नमस्कार मंडळी, आज आपण पडवळची मस्त चमचमीत बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी पाहणार आहोत. जे लोक पडवळ खात नाहीत त्यांना असं पडवळ बनवून दिला तर बोटे चाकत राहतील एवढी जबरदस्त ही भरलेल्या पडवळची रेसिपी होते. भरलेली पडवळ फ्राय बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ नकोय. साहित्यसुद्धा आपण घरातीलच हाताखालच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत आणि पहिल्यांदा बनवत असाल तरीही एकदम परफेक्ट होईल अशी रेसिपी आहे. तर भरलेली पडवळ फ्राय बनवण्यासाठी मी इथे पाव किलो पडवळ घेतलेत. पडवळ स्वच्छ धुवून वरची साल हलकी काढून घेतली आहे आणि या पद्धतीने पीसेस करून घेतलेत. आतमधल्या बिया मी काढून घेतल्या आहेत. ह्या बिया कोवळ्या आहेत म्हणून मी त्या टाकणार नाहीये. ह्या सुद्धा आपण वापरणार आहोत. ह्या बघा, हाताने तोडल्या की लगेच तुटतायत, छान कोवळ्या आहेत. जर पडवळच्या बिया जून असतील तर मात्र त्या टाकून द्यायच्या. आता या बिया मिक्सर जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत एक वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. 1 इंच आलं आणि 3-4 तिखट हिरव्या मिरच्या धुवून घेतल्यात. आता हे आपल्याला खडबडीत वाटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी पाण्याचा वापर करणार नाहीये, कारण बियांच्या ओलाव्यामुळे हे खडबडीत वाटलं जातं. मिक्सर चालू बंद चालू बंद करून खडबडीत वाटून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने मी असं बारीक करून घेतलंय. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर माझा मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे मसाला ॲड करतानाचा शॉट मिस झालाय. मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलाय, पाव चमचा जिरे पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घेतली आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. इथे आपल्याला बेसन ॲड करायचं आहे, पण बेसन भाजण्यासाठी वेळ नसेल तर असं 1 वाटी बारीक शेव ॲड करायची. जर बारीक शेव नसेल तर 1 वाटी बेसन भाजून घेऊ शकता. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे साधारण 1 ते 1.5 मिनिट एवढं ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले छान एकजीव होतात. तर आपल्या पडवळमध्ये भरण्यासाठी स्टफिंग आपण तयार करून घेतलंय. आता हे पडवळमध्ये भरून घेऊयात. दोन्ही बाजूने दाबून दाबून स्टफिंग गच्च भरायचं. हे बघा, ह्या पद्धतीने प्रत्येक पीसेसमध्ये स्टफिंग भरून घेऊयात. आपण हे पाणी घालून ग्रेव्हीमध्ये शिजवणार नाही आहोत, त्यामुळे ह्यामधलं स्टफिंग अगदी व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी पडवळचे सगळे पीसेस भरून घेतलेत, खूप छान दिसतायत. आता हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. इथे मी पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेऊयात.
मोहरी चांगली तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पाने ॲड करायची आहेत. मोहरी आणि कढीपत्ता अर्धा मिनिट परतल्यानंतर गॅस स्लो करायचा आणि मसाले ॲड करायचे, नाहीतर मसाले जळू शकतात. ह्यामध्ये पाव चमचा हिंग घ्यायचा आहे, पाव चमचा हळद घेऊयात आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मसाले अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यानंतर ह्यामध्ये पडवळाचा एक एक पीस ॲड करूयात. मसाला भरलाय त्या साईडने न ठेवता पडवळच्या साईडने असे आडवे पीसेस ठेवायचे, म्हणजे परतायला सोपं जातं. आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे मंद आचेवरती एका साईडने भाजून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटांनी हे झाकण काढून आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित परतून घेऊयात. एक साईड चांगली भाजली गेली आहे. आता दुसरी साईड सुद्धा 3 ते 4 मिनिटे भाजून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा 3 ते 4 मिनिटं पडवळ भाजून घेतली आहेत. खूप छान भाजली गेली आहेत. पडवळ कोवळी असल्यामुळे लवकर शिजतात. सुरीने बघूयात. हे बघा, खूप छान शिजली आहेत. आताही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपली मस्त चमचमीत भरलेली पडवळ फ्राय तयार आहेत. अशी भरलेली पडवळ जेवणात असतील तर भाजीची सुद्धा गरज लागत नाही. खूप छान लागतात चवीला, एकदा करून नक्की बघा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.